नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषिकेश शिरकर, krushi_with_rushi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. जे केळी बागायतदार आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप इन्फॉर्मेटिव्ह असणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघा आणि शेवटी व्हिडिओ कसा वाटला हाही कमेंटमध्ये सा नक्की सांगा. <clears throat> तर ज्यावेळेस आपण केळीची लागवड केल्याच्या नंतर काही दिवसानंतर केळीची झाडे मोठी झाल्याच्या नंतर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं असतं की जे आपण बाजारातून खतं वगैरे आणतो तर ते आपल्या झाडांना चांगल्या प्रमाणात लागू होत आहेत का नाही हे आपल्याला पाहणं तिथे खूप गरजेचं असतं. बऱ्याच शेतकऱ्यांच्या झाडाच्या ट्रीटमेंट ह्या कृषी सेवा केंद्राचे जे असतात त्यांच्यावर डिपेंड असतात. त्यांनी यायचं, प्लॉट व्हिजिट करायची, ते जे खतं देतात ते आपण सोडायचे, पण ते खतं चांगल्या पद्धतीने झाडांना लागू होतात का नाही हे पाहणं आपलं ते हे ते पाहणं आपलं काम आहे, ते आपण नीट केलं पाहिजे. तर मग तुम्ही म्हणता की झाडांना जे आपण खाद्य देतो तर ते कशा पद्धतीने लागू झाल्याच्या नंतर ते आपल्याला समजतं. आणि यामध्ये दुसरी गोष्ट म्हणजे झाडाची जी मुळी आहे ती सतत चालू राहणं हे खूप महत्त्वाचं असतं. आणि मुळी चालू आहे हे आपल्याला कशावरून समजतं तर ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं जी झाडाची मुळी आहे ती कशा पद्धतीने म्हणजे आपल्याला समजतं की चालू आहे तर ते कशा पद्धतीने समजतं तर ते आज आपण पाहणार आहे. जो आपला हा पोगा निघालेला आहे, ज्या पद ज्या वेळेस हा पोगा पोगा जो सरळ जात असेल, कुठेही त्याला म्हणजे बाक पडलेला नसेल किंवा वाकडा झालेला नसेल, त्यावेळेस समजून यायचं की आपल्या मुळ्यांची वाढ ही चांगल्या पद्धतीने चालू आहे, मुळ्या चांगल्या पद्धतीने डेव्हलप होतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे आपण बाजारातून खतं वगैरे आणतो ते खतं आपल्या झाडांना चांगल्या पद्धतीने लागू होतात का नाही हे आपल्याला खूप महत्त्वाचं असतं. मग खतं जे आणतो ते आपल्या झाडांना कशा पद्धतीने लागू होतात हे आपल्याला समजतं. तर जो या म्हणजे जो पानांमधला गॅप असतो, दोन पानांमधला जो गॅप असतो त्याच्यावरून आपल्याला समजतं की आपल्या झाडांना जे आपण खतं अन्नद्रव्य देतोय ते चांगल्या पद्धतीने लागू होतात का. पानांमधलं जेवढं अंतर जास्त असेल तेवढा आपल्या झाडांना अन्न पुरवठा जास्त झालेला असतो, ते त्या अन्नद्रव्य अन्नद्रव्य आपल्याला तिथे चांगल्या पद्धतीने झाडाला मिळालेले आपल्याला पाहायला मिळतात. आणि ज्यावेळेस झाडांमधला गॅप किंवा झाडांच्या पानांमधला गॅप हा कमी होत असेल, म्हणजे कमी प्रमाणात पडत असेल, झाडांचे पानं लगेच उमलणे किंवा त्यामध्ये छोटासा गॅप पडणे हे जर असेल तर तिथे तिथे आपल्याला अन्नद्रव्यांची कमतरता भासलेली पाहायला मिळते. मग त्या अन्नद्रव्यांची कमतरता भरून काढण्यासाठी आपल्याला तिथे वेगवेगळ्या प्रकारची फर्टिलायझर खत आपल्याला तिथे देणं खूप महत्त्वाचं असतं. जेवढा पानांमधला गॅप जास्त असेल, जेवढी मुळे चांगली असेल, जेवढ्या आपण खतांचा खतांचं योग्य नियोजन ठेवू त्या पद्धतीने आपल्या झाडांची ग्रोथही तिथे चांगल्याला पाहायला मिळते. आणि जेवढे पानांमधलं अंतर जास्त आपल्याला तिथे पाहायला मिळेल तेवढ्या पद्धतीने आपल्या झाडांची ग्रोथ ही फास्ट झालेली आपल्याला तिथे पाहायला मिळते.
व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही कोटकोटले खतं वापरता हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या अकाउंटवरती नवीन नवीन व्हिडिओ येत असतात, ते तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल आयकॉनही प्रेस करा. धन्यवाद.